या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारात आघाडी घेतली असून शिवसेना शिंदे गटानेही आता प्रभागनिहाय मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 16 ब मधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहेल मुकादम आणि रुखसार खान यांनी आज शिवखोल मोहल्ला येथून आपल्या प्रचार फेरीचा आणि जनसंपर्काचा जोरदार शुभारंभ केला. यावेळी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शिवखोल मोहल्ला येथील मान्यवरांचे आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात झाली. शिवसेना जिंदाबाद आणि विकासाला साथ, धनुष्यबाणाला मत अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. ढोल ताशांच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या उत्साही प्रतिसादात ही प्रचारफेरी प्रभागातील मुख्य रस्त्यांवरून आणि गल्लोगल्लीतून पुढे सरकली. मतदारांनी दोन्ही उमेदवारांचे उत्स्फूर्तपणे पुष्पहार घालून स्वागत केले. महिला मतदारांचा प्रतिसादही लक्षणीय होता, ज्यामुळे प्रभाग 16 ब मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने सकारात्मक वातावरण तयार झाल्याचे दिसून आले. शिवखोल मोहल्ला येथून सुरू झालेल्या या प्रचाराला नागरिकांचा मोठा सहभाग मिळाला. मतदारांकडून मिळत असलेल्या प्रतिसादामुळे दोन्ही उमेदवार प्रभागात आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त करत आहेत.